आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.
जाधव, विजय भाऊजी गायकवाड, गोपाळ जाधव, विलास एस गायकवाड, बाबू सिद्धराम जाधव, विजय वाघमारे, असलमभाई शेख, जितेश भोसले, उद्धव पवार, अब्दुल चाचा शेख, त्याच पद्धतीनं रहिमत आपा शेख, शबाना आपा शेख, फरीदा आपा विजापुरे, सत्यशीलाताई सर्वगोड, सुनीताताई जाधव, लक्ष्मीताई कांबळे, पुष्पाताई तीर्थे आणि या ठिकाणी उपस्थित माझे सर्व ज्येष्ठ मंडळी, माझ्या माता भगिनी आणि तरुण सहकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये आज या ठिकाणी या रस्त्याचा शुभारंभ करण्यात येत आहे. गेले जवळपास सातत्यानं या भागातील तमाम नागरिकांचं माझ्यावर असेल, आमचे सहकारी नगरसेवक नागेशांना गायकवाड असतील, यांच्यावर सातत्यानं प्रेम राहिलेलं आहे. आता थोड्याच दिवसामध्ये विधानसभेचं वारं राज्यभर वाहणार आहे. त्या विधानसभेच्या निवडणुकीच्या मध्ये जसं माझ्यावर आणि नागेशांनावर सातत्यानं आपल्या सर्व माता भगिनींनी, तरुणांनी, सहकाऱ्यांनी विश्वास दाखवलेला आहे, त्या पद्धतीनं महायुतीचे जे कोणी उमेदवार विधानसभेसाठी असतील, निश्चितपणानं आपण सर्वांनी त्यांच्या पाठीशी उभं राहावं आणि आपले जे उर्वरित प्रलंबित प्रश्न आहेत तेही प्रश्न आपण महायुती सरकारच्या माध्यमातून असेल, राज्याचे तुम्हा आम्हा सर्वांचे नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब असतील, त्याच पद्धतीनं खासदार सुनीलजी तटकरे साहेब असतील आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, या माध्यमातून आपले उर्वरित सर्व प्रश्न आपण निश्चितपणानं सोडवू आणि या ठिकाणी आज या रस्त्याचा शुभारंभ झाला असं जाहीर करतो. धन्यवाद. जय हिंद.